नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी मी घेऊन आलेली आहे. मंडळी, आपण आज भेंडीच्या बियांची चटणी बनवणार आहोत. बघा, पूर्वीच्या काळी किंवा आजीच्या काळामध्ये सुद्धा भेंडीच्या बियांची आमटी किंवा चटणी बनवली जायची. हे बघा मंडळी, अशा भेंड्या असतात आणि ह्या भेंड्यांची दिशा भरून गेली म्हणजे कोवळ्या भेंड्या आपण भेंडी मसाला किंवा सुके भेंडे बनवण्यासाठी बनवत असतो. पण ह्या भेंड्यामध्ये जर बी मोठ्या प्रमाणात वाढलं तर आपण त्या भेंड्या वापरत नाही, टाकून देतो. पण आज आपण अशाच भेंड्यांचा उपयोग करून म्हणजेच याच भेंड्यामधील बी काढून याच बियांची आज आपण चटणी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला आपण सुरुवात करूया. मंडळी, बघू शकता या भेंडीमध्ये ज्वारीच्या दाण्याएवढे छान असे मस्त इथं बी तयार झालेले आहेत आणि आपण हेच बी काढून घेणार आहोत. आणि भेंडी ही चिवट असते त्यामुळे इथं बी काढण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. मी इथं एका प्लेटीमध्ये इथं भेंडीमधील सर्व बी असं काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ज्वारीच्या आकाराएवढे आणि पांढरे शुभ्र असे हे भेंडीमधील बी आहे. आपण अशाच प्रकारे सर्व भेंडीमधील बी काढून घेणार आहोत. आता बघूया हे बी आपलं किती तयार होतंय. इथं मी प्रमाणामध्ये म्हणाल तर इथं एक किलो मी भेंडी घेतलेली आहे, पण इथं सरासरी आपली एक छोटी वाटी भेंडी बी इथं आपलं निघलेलं आहे. आता त्यानंतर आपण लगेचच याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच सहा लसणांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी हे भेंडीचं बी घेतलेलं आहे. आता ते देखील आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि त्यानंतर आपण मिक्सरला असं ओबडधोबड वाटून घ्यायचे. बघा, खूप बारीक वाटायचं नाही आहे, अगदी थोडंसं ठोसर असलं तरीही चालेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडं पाटा वरवंटा किंवा खलबत्ता असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये हे बी ठेचलं ना तरी हे चालेल. त्यानंतर गॅसवरती मी ठेवलेला आहे तवा, तव्यावरती टाकलेला आहे तेल. तेलामध्ये मी टाकले जिरं आणि दोन ते तीन एक छोट्या आकाराचे उभे पातळ चिरलेले कांदे चिरून घेतले. तेलामध्ये आपण हा कांदा सतत असा परतत घ्यायचा आहे आणि थोडासा कांद्याचा रंग बदलेपर्यंत, थोडासा लाल रंगाचा होईपर्यंत कांदा छान असा परतून घेऊया.
कांदा तुम्ही इथं बारीक चिरून देखील वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा उभा पातळ किंवा बारीक चिरलेला देखील वापरू शकता. कांदा छान असा परतून झालाय. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी मी इथं वापरतीये, कोथिंबीर नाहीये म्हणून. त्यानंतर इथं एक छोटा चमचा हळद पावडर मी इथं घेतलेली आहे, ती देखील आपण छान अशी परतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघू शकता असं मिश्रण किंवा भेंडीचं जे बी आहे ना, मिरची लसूण सर्व एकत्र वाटलं गेलं, थोडंसं ठोसर म्हणजेच ओबडधोबड मी वाटून घेतलेलं आहे. आता ते देखील आपण या तेलामध्ये छान असं सतत परतून घेऊया. गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, जेणेकरून ही चटणी खाली लागणार नाही किंवा जळणार नाही. आणि मध्यम आचेवरती सतत असं परतत एक दोन ते तीन मिनटं आपण छान अशी ही भेंडीच्या बियांची चटणी परतून घेऊया. त्यानंतर आपण इथं टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता मीठ तुम्ही जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे भेंडीचं बी बारीक केलं त्यावेळेस वापरलं तरीही चालेल. मी आत्ता इथं मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं छान असं हे भेंडीचं चटणी छान अशी परतून घेऊया. त्यानंतर इथं झाकण ठेवूया एक ते दोन मिनटं आणि वाफ काढून घेऊया. भेंडीचं बी हे थोडंसं निबार आहे म्हणून आपण इथं पाण्याचा उपयोग करणार आहोत शिजण्यासाठी, ते मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. दोन मिनटं झालेले आहेत आणि एकदम मध्यम ते मंद आचेवरती वाफ काढून घेतली. आता अगदी थोडंसं म्हणजेच अर्धी वाटी पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकूया. पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि ही चटणी छान अशी आपण वाफ काढून शिजून घेऊया. झाकण काढून बघूया, आपली ही चटणी भेंडीच्या बियांची चटणी आपली इथं तयार झालेली आहे. मंडळी, जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा एखादी भाजी बनवली असेल, तुम्हाला डबल भाजी बनवायची असेल किंवा जर तुम्हाला बाजारामध्ये अशा प्रकारच्या भेंड्या जर उपलब्ध जर झाल्या तर तुम्ही नक्की आवर्जून आणा आणि नक्की बनवा, कारण ही भेंडीच्या बियाची चटणी पूर्वीच्या काळी आपल्या आजीच्या काळामध्ये देखील बनवली जायची. अशीच एक रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ही भेंडीच्या बियाची चटणी खायला देखील अप्रतिम लागते, अगदी शेंगदाण्याच्या चटणीसारखीच. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन जुन्या पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती पुन्हा भेटूया.